सोलापूर येथील अक्कलकोट नाका येथील रो रोडच्या हायवेवरून भरधाव निघालेल्या टाटा कंपनीच्या कारने रस्त्यावरील दोन रिक्षा, चार मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने रिक्षा आणि मोटरसायकल वरील प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास अक्कलकोट रोड रोड ब्रिजवरून सोलापूरच्या दिशेने निघालेली सोलापूरपासून असलेली एम एच तेरा एकावन्न त्रेपन्न या टाटा कंपनीच्या मोटारीने या मार्गावर थांबलेल्या दोन रिक्षांना जोराची धडक दिली. यामध्ये रिक्षाचे काच फुटले तर रिक्षामधील चालक जखमी झाला आहे. तसेच आजूबाजूला थांबलेल्या चार मोटरसायकलीला धडक दिल्याने वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या टू व्हीलर साय मोटरसायकलचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या भरधाव धडकेनंतर वाहन तसेच दोनशे फुटापर्यंत गेल्यानंतर टायर फुटल्याने गाडी जागेवरच थांबली. या घटनेत चार पाच जण जखमी झाल्याची माहिती आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.